हाय हॅलो नमस्कार, मी रुही स्वागत करते रुहीज किचनमध्ये. आज मी तुमच्याबरोबर उपवासाची एक रेसिपी शेअर करते. खूप सुंदर टेस्टी उपवासाची बटाट्याची भजी आपण आज बनवणार आहोत. मस्त रेसिपी आहे, छान मस्त क्रिस्पी असे आपले उपवासासाठी बटाट्याची भजी बनवणार आहोत. सोपी, एकदम सोपी पद्धत असल्यामुळे पटकन होते ही रेसिपी आणि या उपवासाला नक्की ट्राय करा आणि तुम्हाला मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आवडते तुमच्या व्यक्तींना शेअर करा, सोबत ruhis kitchen22 subscribe करा. चला तर मग आता आपण उपवासाच्या बटाट्याच्या भजीला सुरुवात करूया. साधी सोपी टेस्टी अशी उपवासाची बटाट्याची भजी करूया आता सुरुवात.
इथे मी एक साल काढून मोठा बटाटा घेतलेला आहे. भजी थोडीच करायची होती आणि बटाटा मोठाच होता म्हणून मी एकच घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटी करायची असेल तर क्वांटिटी प्रत्येकाची वाढवायची आहे. इथे आपण असे स्लायसेस करून घेऊया. स्लाइस करताना एकदम पातळपणे आणि एकदम जाडेपणे असे मध्यम असे करून घ्यायचे आहेत, कारण का एकदम पातळ असतील तर मग भजी आपली अशी तळताना वगैरे अशी एकदम मऊ पडते आणि एकदम जाडे असतील तर शिजायला पण तेवढा वेळ जातो. त्यामुळे असे मध्यम आकाराचे स्लाइस सगळे आपण करून घेऊया. आणि इतकी सोपी आहे ना, सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. भजी अशी टेस्टी उपवासाला ह्या झालीच पाहिजे. आता इथे मी सगळे बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. पाण्यात ठेवून जरा व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घेऊया. तिथपर्यंत आता आपण त्या भजीचा बॅटर बनवूया. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे मेजरिंग कपचं अर्धा कप वरीच्या तांदळाचं पीठ, म्हणजे जे भगर आपल्याला मिळते त्याचं पीठ मार्केटमध्ये रेडीमेड मिळतं, नाहीच तर तुम्ही तांदूळ घरात आणून त्याचं मिक्सरला बारीक पीठ करून घेऊ शकतात. त्याच्यात 1/4 टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे, 1/4 टीस्पून जिरा पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणा भाजायचा आणि मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि सगळं आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकतो. पाणी टाकताना अगदी हळूवार टाकायचं, एकदम ओतायचं नाही. बॅटर पातळ झाला तर मग भजी आपली क्रिस्पी होणार नाही, बटाट्याला कवर लागणार नाही. त्याच्यामुळे पाणी अगदी जरा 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 करून असं आपल्याला ते पाणी ओतायचं आहे. अगदी मला जास्तीत जास्त फक्त सांगू 5 ते 6 टेबलस्पून पाणी लागलेलं आहे, त्याच्यावरती पाणी लागलेलं नाही आहे. आणि असं एकदम घट्ट पण नाही करायचं आहे की एकदम जाड जाड कवर होतं, मग ते तळताना असं वेगळंच लागतं. त्याच्यामुळे आपण मीडियम असं एकदम करायचं आहे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम असं आपण हे बॅटर बनवलेलं आहे. आता तेल गरम करायला घेऊया. तेल अगदी व्यवस्थित गरम करायचे, कमी तेल गरम असेल आणि भजी सोडली तर भजी आपली तेलकट होऊ शकते. त्याच्यामुळे एकदम मस्तपैकी कडकडीत तेल झालं की बॅटरमध्ये आपण त्या बटाट्याचे स्लायसेस टाकूया आणि मस्तपैकी जशी आपण बटाट्याची भजी तळतो तशा पद्धतीने सगळी भजी आपण ही तळून घ्यायची आहे. आणि इतकी कुरकुरीत अशी होते ना, म्हणजे एकदम म्हणजे असं वाटणार नाही की आपण वरीच्या तांदळाची ही भजी बनवतोय. उपवासासाठी इतका सुंदर टेस्टी असा आपला हा रेसिपीचा प्रकार आहे ना, त्यामुळे आता श्रावण महिना येतोच आहे, उपवासाला ही अशी टेस्टी आपली बटाट्याची भजी ही झालीच पाहिजे. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडनी मस्तपैकी एकदम गोल्डन क्रिस्पी असे आपण होईपर्यंत आपली ही बटाट्याची भजी फ्राय करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने सिंपल सोपी आपली उपवासासाठीची बटाट्याची भजी ही तयार झालेली आहे. करायला सोपी आणि खायला खूपच टेस्टी अशी उपवासाची बटाट्याची भजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि सोबत Ruhi's Kitchen22 subscribe करा. चला तर भेटूया परत एका सुंदर नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओला, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि त्यांना पण सांगा तुम्ही पण अशा पद्धतीने या वेळेला उपवासासाठी असा पदार्थ बनवा. उपवासालाच केला पाहिजे असं काही नाही, एरवीसुद्धा तुम्ही करू शकता. खूप सुंदर अशा रेसिपी आहे. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.